हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजची तयारी अनुष्कानं बघा कशी केली आहे. स्वतः पण एकदम छानपैकी आवरून आलेली आहे. सध्या अंधार पडला म्हणून थोडी काळी दिसते, जाऊ द्या, ऍडजस्ट करून घ्या.
आणि सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि आता संध्याकाळचा टाइम आहे, त्यामुळे जरासं व्हिडिओ मध्ये कसा उजेड जास्त दिसाना, त्यामुळे
अंधार अंधार दिसलाय बघा. बल्बाच्या खालीच थांबला दिसतंय तुम्हाला, बल्ब इथं वर आहे, त्याच्या समोरच आम्ही थांबलेलो आहे. आणि इकडे बघा मित्रांनो, अनुष्काची तयारी झाली आहे, म्हणजे हिंचं आवरणं झालेलं आहे. आता होळी पेटवायची तयारी चालू आहे. तर चला मित्रांनो, आता होळीची तयारी करून घेऊया आपण.
आणि सगळ्यांना सगळ्यात आधी हॅपी होळी.
हो, सगळ्यांना होळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक नक्की जेवायला. एकदा होळी पेटवणं झालं ना, त्यानंतर जेवणच करायचं आम्हाला. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही आता किती अंधार पडलेला आहे. आणि इकडे बघा तयारी चालू आहे इकडे होळी पेटवायची.
आम्हाला ह्यावेळेस जरासा थोडा उशीर झाला.
हा, थोडा लेट झालेला आहे, कारण की आज पप्पा घरी नाही आहेत. पप्पा थोडं बाहेरगावी गेलेले बघा, त्यासाठी आज थोडं लेट झाला. दुकानमध्ये बसलो होतो मी आणि अनुष्काचा आज पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. होय, बरोबर आहे की नाही?
हो, तर त्यामुळे
ए, ते तोंडात काय घालायला बघ. हां, त्यामुळे आज खूप लेट झालेला आहे बघा. आणि इकडे बघा मित्रांनो, जवळपास सगळी तयारी अनुष्कानं सगळं रेडी केलेलं आहे बघा. हे दिसत पूजेचं ताट दिसतंय तुम्हाला, गौऱ्या नारळ ते सगळं इथं अनुष्कानं तयारी करून आणून ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा ही चिल्लर पार्टी दिसते का?
ए, पडता ना, शांत बसा.
चिल्लर पार्टी बघा आमची इकडे काय करते. ए दिदू, त्या धरून बस नीट.
ए खुशी, रुपया आण बरं, जा बरं दुकानातला रुपया आण जा. आता आम्ही लागलो होळी पेटवायला, कारण की आम्हाला ह्या वेळेस खूप उशीर झालेला आहे बघा. संध्याकाळ झाली, 7 साडेसात वाजले. आम्ही 5-6 वाजताच होळी ही करतो, पण ह्या वेळेस थोडासा उशीर झालाय.
आज खूप म्हणजे खूप लेट केलेला आहे. मी सकाळपासून हिला आवर आवर बोललो, पण हिनं काय आवरलंच नाही बरं का लवकर. खूप म्हणजे खूप सारा टाइमपास केलेला आहे हिनं.
नाही, कारण की आज दिवसभर हे गेलते बाहेर गावाला आणि सासरे पण बाहेर गेलते, त्यामुळं मग स्वयंपाक वगैरे अंशूला बघत बघत केलेला असल्यामुळं थोडासा उशीर झाला.
शांत बस ना थोडं. मी तुला म्हणलं ना शांत जरा, व्हिडिओ नाही करायचा.
बघा आता अंशू खुशी मस्तपैकी आवरून बसलेले आहेत. अंशू पण मस्तपैकी आता बसलाय, खाऊन पिऊन बसलाय म्हणून शांत आहे. तर चला आता आम्ही मस्तपैकी आता होळी वगैरे पेटवणार आहेत. त्यानंतर ना आता पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे, जेवणे वगैरे करायचे.
मला आता जास्त आधीच भूक लागलेली आहे बरं का, मी आताच सांगतो.
कारण की ह्यांनी आज सकाळी जेवण नाही केलेलं, त्यामुळे ह्यांना जास्त भूक लागली. तर चला आता मित्रांनो, आम्ही होळी वगैरे पेटवतो. चला.
थांब, सगळं घे ना एक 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 एक.
हा, थोडं थोडं टाका, सारी रांगोळी मोडून टाकतात माझी.
आता मोडणार जे रांगोळी.
थोडी थोडी हो.
हा, चला, थोडं थोडं आक हे झालं ती मान्य मान्य.
हळदी कुंकू लावायचं, हळदी कुंकू लावा, हळदी कुंकू ती लावा.
चला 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 चला. मी आधीच म्हणलो होतो लवकर तयार झाली असती ना, आतापर्यंत जेवण खाऊन झाले असते कधीच.
दुकानात कोण बसणार होतं?
मग त्याच्यामुळे म्हणून नाही रे बाबा.
ए बाबा, अरे याला काय हसू येतं काय?
तर चला मित्रांनो, इकडे बघा. <laughs> त्याला लावायला काहीतरी पाहिजे ना.
ऐका ना, इकडे बघा, हे का नाडापुडी खोला,
हे राहू तिथंच मग कुठं.
त्याच्यावर खोला आणि त्याच्यावर दोरा टाकून द्या.
सगळी तयारी आमची बघा अशी चालू आहे. पिल्लू पडशील, शांत बस बरं का.
ते नारळ कुठं तुझं?
कोणतं हे असं?
हं?
हम्म?
हा, तसं का?
हम्म.
आणि हो का, ही अलीकडे घ्या, ती दोरा घ्यायचा पुढं काढून.
हा हा.
ए अंशू, इधर. हो.
फायनली इकडे बघा मित्रांनो, होळीची तयारी पूर्णपणे झालेली आहे.
जय बाप्पा ऐसे करो करो जय बाप्पा.
आता होळी पेटवायची आहे आम्हाला.
खाली बस.
आणि चला तर आता होळी पेटवून घेऊया आपण. ह्यांचा लईच चिल्ल्या पिल्ल्यांचा परेशान जास्त करायला लागले बरं का, कारण कसं झालं, भरपूर दिवस झालं व्हिडिओ बंद केल्यामुळे सवय थोडी आमची कमी झाली होती आणि ह्यांच्या कालव्यामुळे काय आम्हाला सुधरणं कसं घ्यायचं आणि काय घ्यायचं.
ए चल पड पाय.
हो चला तर सगळी तयारी झाली इकडे होळीची.
चला आता कंटिन्यू करा. चला आता होळी तर आपण हे करू.
तर चला
अंशू, असं पाणी टाक, चल गोल बिंगोल टाक, टाक पाणी.
हळूहळू.
आणि टाक.
भरपूर जण बोलताय की अंशूची तब्येत खरंच खूप खराब आहे, खूप खराब आहे. त्याचं थोडं दुखल्यामुळे थोडी तब्येत डाऊन झालेली आहे बघा त्याची. असं काही नाही की, कारण भरपूर जणांनी कमेंट्समध्ये सांगितलं आम्हाला की त्याची पिल्लूची तब्येत खूप म्हणजे खूप खराब झाली आहे, त्याच कारणामुळे थोडी डाऊन तब्येत आहे बघा त्याची.
पड पाय. पड पाय, पाय पड एकदा.
तरी पण चांगली आहे बरं का, तरी पण चांगली आहे, नाही असं नाही, खूप खूप कमी नाही आहे.
जय बाप्पा. चला
हो चला बसा बसा खाली सगळे, चला बरं आता चला होळी पेटवून घेऊया. आणू खाली बस चला.
चल.
बघा मित्रांनो, आता फायनली होळी पेटवलेली आहे, दिसत असेल तुम्हाला इकडे. चला तर सगळ्यांनी दर्शन घ्या आता. चला आवरा पटपट आवरा आणि जवळ जाऊ नका, जवळ जाऊ नको.
अय पड चल.
बघ उदबत्तीला धरायला लागला ती,
धरला ना मग.
तसं नाही करायचं, त्याला मागे सरकारला लाव. एक टक टक टक. ह्याचं लई अवघड असतं बरं का, उदबत्तीला धरायची एवढी सवय.
अंशू येतो बस.
देवपूजा करताना पण अनुष्का देवापाशी उदबत्ती लावते ना, तिथं जाऊन धरतोय.
दूर लागायला.
हा इकडं चला, हा दर्शन घ्या ना तोवर.
इधर हो, इधर हो, चल चला तुम्ही हे करून घ्या.
चला चला आवरलं ना, ठीक आहे.
घेतले दर्शन.
तर चला आता मित्रांनो हे बघा, होळी झालेली आहे आमच्या इकडं. आता आम्हाला जेवण करायचंय. जेवण करायचं ना पिल्लू? खुशी तर लय नाराज बसली का?
अरे पाय पड ना.
अय आंबाबाई पाय पड, तिकडे जाऊ नये. बुर्र बुर्र बुर्र.
चला आता चला.
आवरलं, थांबा 2 मिनिटं.
बोंबलायचं कोण? पाणी नुसतं टाका लागला
बोंबलतो ना. ओ बाबा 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 बाबा,
तिला नसतंय.
जय बाप्पा करा आणि सर का बोलला.
अंशू तू जाय, तू जाय पप्पा सोबत. हा जाय, हा तू जाय.
ए चल पिल्लू, आहे चल.
अरे का का बाबू, चल. गेल्या वर्षी लहान होता अंशू आमचा छोटासा.
लय लहान होता, लय म्हणजे लय. आता मोठा झाला आमचा पिल्लू. हा चला, हा करा बुर्र करा, बोम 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 करा.
हा, चला फेरी घाला चला. जवळ आहे तेव्हा लय येतो तू नाही.
हा
आणि चला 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 जय बाप्पा करा आणि चला आता.
जय बाप्पा कर. हा चल जय बाप्पा करो, कर जय बाप्पा कर, जय बाप्पा करो, कर जय बाप्पा, जय बाप्पा.
चला तर मित्रांनो आता झाली होळी वगैरे, तर सगळं झालं आमचं आता. तर आता खूप उशीर झालेला आहे, तर चला आता जेवणे वगैरे करतो.
आणि चला, आणि चला आणू तिथे घे ना, ताट घे ना.
तुम्ही पण सर्वजण या जेवण करायला.